विदर्भातील सर्व सहकारी बँकांच्या सध्याच्या स्थितीवर मंथन करण्यासाठी तसंच भविष्यातील सुदृढ स्थितीबाबत सिंहावलोकन करण्यासाठी the Maharashtra Urban Cooperative Banks Federation Limited, Sahakar Bharati Maharashtra Pradesh आणि the Akola Urban Cooperative Bank Limited तसंच the Akola Janata Commercial Cooperative Bank Limited यांच्या संयुक्त विद्यमानं सहकारी बँक परिषद vidharbha 2024चं आयोजन करण्यात आलं होतं. या सहकारी बँक परिषदेत विदर्भातील 45 बँक प्रतिनिधींची उपस्थिती होती.
कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर भारतीय रिझर्व्ह बँकेचे संचालक सतीश मराठे, maharashtra राज्याचे सहकार आयुक्त अनिल कवडे, सहकार भारती maharashtra प्रदेश महामंत्री Vivek Jugade, the Maharashtra Urban Cooperative Bank Federation Limited मुंबईचे अध्यक्ष Ajay Brahmecha, the Akola Urban Cooperative बँकेचे अध्यक्ष रामेश्वर फुंडकर, उपाध्यक्ष शंतनू जोशी तसंच the Akola Janata Commercial Cooperative Bank Limited akola चे अध्यक्ष ज्ञानचंद गर्ग उपस्थित होते. या दरम्यान सतीश मराठे यांनी बँकिंग क्षेत्रात मोठ्या प्रमाणात तांत्रिक बदल होत आहेत, यामुळे अर्बन बँकांनी मागे राहू नये असं आवाहन केलं. बाईट.
आजची जी परिषद akola मध्ये आपण सर्वांनी मिळून भरवली आहे, त्याच्यात नागरी सहकारी बँकांनी येणाऱ्या काळात आपलं कामकाज कसं करावं याच्यावरती सविस्तर चर्चा होणार आहे. त्याच पद्धतीने त्यांचे जे रिझर्व्ह बँकेशी संबंधित प्रश्न आहेत त्याचीही मांडणी होणार आहे. शासनासमोर, maharashtra शासनासमोर किंवा सेंट्रल रजिस्ट्रार समोर जे काही इश्यूज असतील ते इथे मांडण्यात येतील. या आजच्या मीटिंगनंतर याचा एक रिपोर्ट करून रिझर्व्ह बँक, maharashtra शासन आणि केंद्र सरकारला पाठवण्यात येईल, ज्याच्यामुळे सर्व नागरी सहकारी बँकांच्या कामकाजाला सुसह्यता येईल, विकास होईल.
तर राज्याचे सहकार आयुक्त अनिल कवडे यांनी आपल्या भाषणात सहकारी बँकिंग क्षेत्रात आमूलाग्र बदल करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. सहकारी परिषदेच्या यशस्वीतेसाठी akola अर्बन बँकेचे CEO Rajan Sontakke आणि akola जनता बँकेचे CEO Vilas Agarwal यांच्या मार्गदर्शनात दोन्ही बँकेच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
सहकार भारती vidharbha 2024चं जे आयोजन केलं त्याच्यामध्ये विदर्भातल्या बहुतांश बँकांनी याच्यामध्ये प्रतिसाद दिला, सहभाग घेतला. त्यांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, डायरेक्टर हे इथे आले आणि त्यांना जी उपलब्धता मिळाली, RBIचे डायरेक्टर माननीय सतीशजी आणि अनिल कवडेजी सहकार आयुक्त यांचे जे काही त्यांच्याकडून त्यांना फीडबॅक मिळाला त्याची उपलब्धता त्यांना झाली आणि हा एक मोठा चांगला इव्हेंट झालेला आहे आणि याच्यातून निश्चितच विदर्भातल्या बँकांना फायदा झालेला आहे आणि सगळ्यांनी समाधानसुद्धा व्यक्त केलेलं आहे की या आयोजनामुळे फायदा झालेला आहे.
खरं बघितलं तर भारतीय रिझर्व्ह बँकेच्या निकषानुसार आपण सगळ्या नागरी सहकारी बँका चालवत असतो, परंतु जे नवनवीन निकष येतात आणि त्या निकषाची पूर्तता नागरी सहकारी बँका करू शकत नाही. तर त्या अनुषंगाने त्याच्यावर आपल्याला काय सोल्युशन काढता येईल, सर्वांनी मिळून कसा एक तऱ्हेने प्रयत्न करता येईल, या संदर्भामध्ये मंथन दिवसभर या बैठकीत होणार आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेचे संचालक माननीय सतीशजी मराठे हे भारतीय रिझर्व्ह बँकेच्या संदर्भात संपूर्ण माहिती आणि नवीन नवीन जे बदल होतात आहे त्या संदर्भात माहिती या ठिकाणी देणार आहेत. त्याचप्रमाणे ज्या काही राज्य शासनाकडच्या सहकार खात्याकडनं अपेक्षा आहे या सगळ्या नागरी सहकारी बँकांना, साधारणतः वसुलीच्या संदर्भातला असेल किंवा अन्य काही प्रश्न असतील तर हे प्रश्न सोडवण्याकरता इथे maharashtra राज्याचे सहकार आयुक्त अनिल कवडे साहेब सुद्धा उपस्थित झालेले आहेत. या चर्चासत्रामध्ये नागरी सहकारी बँकांचे प्रतिनिधी विविध प्रश्न मांडून त्याची सोडवणूक या ठिकाणी कशी करता येईल असा आपण सगळेजण प्रयत्न करणार आहोत.
तर या चर्चासत्रात उपस्थित रिझर्व्ह बँकेचे संचालक सतीश मराठे, सहकार आयुक्त अनिल कवडे आणि Maharashtra Urban Cooperative Bank Federation Limited मुंबईचे अध्यक्ष अजय ब्रह्मेचा यांनी बँकांच्या प्रतिनिधींच्या शंकांचं निरसन केलं.